आपण आयुर्वेदातील एक संकल्पना म्हणजे षट्क्रियाकालबद्दल जाणून घेणार आहोत. षट्क्रियाकाल म्हणजे काय, तर व्याधी म्हणजेच रोग निर्माण होण्यापूर्वीच्या 6 अवस्थांना षट्क्रियाकाल असे म्हणतात. तर आपण अम्लपित्त हा व्याधी षटक्रियाकालानुसार जाणून घेऊयात.
आम्लपित्त. आम्लपित्त ही एक नेहमी आढळणारी तक्रार आहे. यात जठरात प्रमाणापेक्षा जास्त आंबट द्रव्य तयार होते, त्यामुळे मळमळ होणे, जळजळ होणे इत्यादी लक्षणे दिसतात. थोडक्यात काय, तर पित्ताचा अधिक प्रमाणात त्रास होणे यालाच आम्लपित्त असे म्हणतात.
आपल्या शरीरात एकूण 3 दोष आहेत, वात, पित्त आणि कफ. हे तीनही दोष संपूर्ण शरीरात पसरलेले आहेत. नाभीच्या खालच्या भागास वातदोष, नाभी व हृदय यांच्या दरम्यान पित्तदोष व हृदयाच्या वरच्या भागास कफदोष अशी तीनही दोषांची मुख्य स्थाने सांगितली आहेत. तर षटक्रिया कालाची पहिली अवस्था म्हणजे संचय. या अवस्थेमध्ये दोषांची स्वस्थानामध्ये वृद्धी म्हणजेच वाढ होते. तर काय होते, तर पित्तदोष स्वस्थानामध्ये साठायला सुरुवात होते. हे आपण एका उदाहरणार्थ समजून घेऊया. उदाहरणार्थ नळाखाली बादली ठेवली असता ती पाण्याने काठोकाठ भरणे. तसेच विपरीत गुणांची इच्छा म्हणजे विरुद्ध गुणांची इच्छा. गरम मसालेदार पदार्थ सेवन केल्यामुळे पित्त वाढते, त्यामुळे थंड पेय पदार्थ सेवन करण्याची इच्छा होते.
प्रकोप अवस्था ही षटक्रियाकालची द्वितीय अवस्था आहे. या आधीच्या संचय अवस्थेत उपचार केला नाही तर ते दोष प्रकोप अवस्थेत येतात. प्रकोप अवस्था म्हणजे काय, तर दोष स्वस्थानामध्ये संपूर्णपणे साठतात म्हणजे संचित होतात. वातप्रकोपाचे लक्षण कोष्ठतोद, पोटात टोचल्यासारखे वेदना होतात. पित्त प्रकोपाचे लक्षण आंबट ढेकरे येणे, तहान लागणे, हातपायाचे झरझर होणे. कफ प्रकोपाचे लक्षण जेवावेसे वाटत नाही, छातीत भरल्यासारखं वाटतं. उदाहरणार्थ अम्लपित्त या व्याधीत पित्ताचा प्रकोप होतो. तो कसा, तर जे काही आहार्य पदार्थ उष्ण तीक्ष्ण गुणाचे असतात त्याच्या वारंवार सेवन केल्याने व ते पित्ताच्या गुणाप्रमाणे असल्यामुळे पित्ताचे प्रकोप होतो. उदाहरणार्थ तिखट, मसालेदार हे सगळे पदार्थ उष्ण तीक्ष्ण असल्यामुळे पित्ताला वाढवतात. यामुळेच अम्लपित्त या व्याधीत हातपायाचे झळझळ होणे, आंबट ढेकरा येणे, मळमळणे ही लक्षणे प्रकोप अवस्थेत दिसतात.
प्रसरावस्था ही षटक्रिया कालातील तिसरी अवस्था आहे. या अवस्थेत प्रकोपित झालेले दोष स्वस्थान सोडून सर्व शरीरात पसरतात. याचं उदाहरण म्हणजे पाण्याने भरलेली बादली ज्याप्रमाणे वाहू लागते त्याच प्रमाणात आपल्या शरीरात देखील दोषांची वृद्धी इतक्या प्रमाणात होते की ते दोष स्वस्थानात साठू नाही शकत व ते म्हणूनच सर्व शरीरात पसरतात. वात प्रसराची लक्षणे म्हणजेच पोट फुगल्यामुळे पोटातून गुडगुड असा आवाज येणे. पित्त प्रसराची लक्षणे म्हणजे हातपायातून जळजळ होणे व त्याच्यातून वाफा निघाल्याप्रमाणे वाटणे. कफ प्रसराची लक्षणे म्हणजेच तोंडास चव नसणे, अंग गळून जाणे व पचनही नीट न होणे. अम्लपित्त या व्याधीत पोटातून गुडगुड असा आवाज येतो व हातपायांची जळजळ होते. ही लक्षणे दिसल्यास अम्लपित्त ही व्याधी प्रसरावस्थेत आहे हे समजते.
प्रसरावस्थेनंतरची चौथी अवस्था म्हणजे स्थानसंश्रय अवस्था. या अवस्थेमध्ये शरीरात पसरलेले दोष शरीराच्या दुर्बल भागात म्हणजेच वीक बॉडी पार्ट्समध्ये राहतात व तेथे व्याधीची निर्मिती होते. या अवस्थेमध्ये व्याधींची पूर्वरूपे म्हणजेच रोग उत्पन्न होण्या अगोदरची लक्षणे शरीरावर दिसायला लागतात. दोष ज्या अवयवांच्या ठिकाणी असतात त्या अवयवांचे व्याधी होतात. जसे की आम्लपित्त. आम्लपित्त या व्याधीमध्ये दोष पोट व लहान आतडे या ठिकाणी असल्याने तेथे अग्निमांद्य, अग्निमांद्य म्हणजे पचनशक्ती कमकुवत होणे व छातीत जळजळ होणे इत्यादी लक्षणे दिसून येतात.
रक्ती अवस्था. ही अवस्था षटक्रियाकालची पाचवी अवस्था आहे. या अवस्थेत व्याधीचे लक्षणे म्हणजे सिम्पटम्स शरीरावर ठळकपणे दिसून येतात. म्हणूनच या अवस्थेत व्याधीचे निदान म्हणजेच डायग्नॉसिस करणे सोपे जाते. उदाहरणार्थ, अम्लपित्त या व्याधीत पिवळ्या रंगाची उलटी होणे किंवा रक्ताची उलटी होणे, तसेच अंगाला खाज येणे ही असे लक्षणे दिसून येतात व कधी कधी तापही येतो. स्थानसंश्रय या अवस्थेत उपचार नाही झाले तर व्याधी रक्ती अवस्थेत जाते.
भेद ही षटक्रियाकालची शेवटची अवस्था. या अवस्थेमध्ये व्याधीमध्ये कुठल्या दोषाचे प्रमाण जास्त हे स्पष्ट होते. जसे आम्लपित्त या व्याधीमध्ये जर वात दोषाचे प्रमाण जास्त असेल तर अंगाचा थरकाप होणे, चक्कर येणे ही लक्षणे दिसतात. जर कफाचे प्रमाण जास्त असेल तर अंग जड पडणे, तसेच घशात साचलेला कफ हा थुंकी वाटे बाहेर पडणे ही लक्षणे दिसतात. जर वात आणि कफ या दोन्ही दोषांचे प्रमाण जास्त असेल तर वरील दोन्ही प्रकारातील लक्षणे आपल्याला पाहायला मिळतात. आणि कफ आणि पित्ताचे प्रमाण जर जास्त असेल तर उलटी होणे, डोके जड पडणे ही लक्षणे आपल्याला रोग्यावर पाहायला मिळतात. भेद ही षटक्रियाकालची शेवटची अवस्था असल्याने या अवस्थेत जर उपचार झाले नाहीत तर रोग बरा करणे अशक्य होते.